राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आज बनवणार आहोत आपण हार्ट अटॅक कायमचा दूर करणारी आयुर्वेदिक भाजी. पण मी तुम्हाला ती भाजी दाखवण्या अगोदर तुम्हाला कळणं गरजेचं आहे की नेमकं आपल्याला हार्ट अटॅक कशामुळे येतो. तर मंडळी, आपलं एखादं पेशंट ॲडमिट असतं दवाखान्यामध्ये आणि आपण त्या पेशंटला चहा घेऊन जात असतो, तो पण प्लॅस्टिक पिशवीमध्ये. तर मंडळी, प्लॅस्टिक पिशवीमध्ये चहा ओतल्यामुळं काय होतं, प्लॅस्टिक पिशवीमधलं 20% कॅन्सरचं जे प्रमाण असतं ते चहामध्ये उतरतं. म्हणूनच भरपूर जणांना प्लॅस्टिकमुळे कॅन्सर होत असतो. मंडळी, तसंच पण आपलं आहे ना हार्ट अटॅकचं पण आहे बरं का. कोणाकोणाला दिवसा हार्ट अटॅक येतो, कोणाकोणाला पहाटे हार्ट अटॅक येतो, तर कोणाला झोपण्यापूर्वीचा हार्ट अटॅक येतो. मंडळी, आपण जेव्हा झोपेतून उठतो ना, दात घासल्यापासून तर जेवणापर्यंत, जेवण केल्यापासून रात्री झोपेपर्यंत जेवढे आम्लपदार्थ खात आहोत ना, म्हणजे जेवढे खाद्य खात आहोत, तेल खात आहोत, सगळं विषारी खात आहोत. पण मंडळी, निसर्गाने आपल्याला आयुर्वेदिक भाज्या भरपूर दिलेल्या आहेत. निसर्गाची साथ तुम्हाला पहिल्यापासून लाभलेली आहे. तर मंडळी, हार्ट अटॅकचं नेमकं कारण काय असणार आहे? जे आपण तेल खात आहोत ना ते अजिबात शुद्ध नाही बरं का. तर मग त्या वाईट तेलामुळं काय होतं, आपल्या अंगातलं कोलेस्ट्रॉल वाढतं. कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळं काय होतं, पोटाची चरबी वाढते आणि त्याच्यामुळं पोटाची चरबी वाढल्यामुळं काय होतं, आपल्या ज्या नसा असतात ना त्या बंद पडतात, आपल्या शरीरामध्ये ब्लॉकेज होतं तयार, शुगर वाढते. म्हणजे हे सगळं तेलापासून होत आहे आपल्या शरीरामध्ये बदल. पूर्वी आपल्या गावामध्ये, गावखेड्यामध्ये शेतकऱ्याकडं कच्चे घाणे असायचे. आता तुम्ही शेंगदाण्याचं तेल आपल्याला कच्चं तेल भेटायचं, सूर्यफूल भेटायचं, असे चांगले चांगले तेल आपण शुद्ध खायचो. पण आता तेलामध्ये भरपूर प्रकार आले आहेत, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये दररोज हे आजार नवीन जडत आहेत. तर मंडळी, मी आज आलेलो आहे एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये. तुम्हाला इथला निसर्ग दाखवतो आणि ती भाजी दाखवतो. पण भाजी दाखवण्याच्या अगोदर तुम्हाला त्या भाजीमधले घटक सांगतो. मंडळी, जी भाजी बनवणार आहेत ना आपण, त्या भाजीमध्ये प्रथम व्हिटॅमिन ABC घटक भरपूर आहेत, लोह आहे, खनिज आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे आणि भरपूर प्रमाणात आहे ना कॅल्शियम असणार आहे. तर मंडळी, ही भाजी खाल्ल्याने ना आपलं रक्त शुद्ध होतं, रक्तातल्या गाठी दूर होतात आणि आपलं रक्त चंचल होतं. म्हणून तर मंडळी रक्त गोठत नाही या भाजीमुळं. आणि ह्या भाजीमुळं जे रक्त चंचल होतं ना, त्याच्यामुळं आपलं सर्व शरीर व्यवस्थित राहतं आणि आपल्याला हार्ट अटॅक कधीच येत नाही. तर मंडळी, मी तुम्हाला आयुर्वेदिक भाजीची माहिती का सांगत असतो, निसर्गामध्ये जेवढ्या भाज्या आहेत ना तेवढ्या भाज्यांचे प्रत्येक भाजीचं महत्त्व वेगळं वेगळं असतं. तर मंडळी, आज जी भाजी बनवणार आहोत ना आपण, त्या भाजीचं नाव आहे chilachi bhaji. आता त्या भाजीला भरपूर ठिकाणी वेगळे वेगळे नाव आहेत. कुणी चिगळ म्हणतं, कुणी chilachi bhaji म्हणतं, कुणी घोळूची भाजी म्हणतं. पण मंडळी, आमच्याकडे ना आम्ही chilachi bhaji म्हणतो त्याला. आणि तुमच्याकडे त्या भाजीला काय म्हणतात ना ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आमच्या गावाकडे शेतामध्ये अशी आंबाड्याची भाजी तुम्ही खाल्ली असन, बघितली असन. तर मंडळी, ही अद्रकची शेती आहे ना, केमिकल विरहित शेती आहे बरं का. अगदी देशी गाईचं शेण, गोमूत्र अशा पद्धतीने ही शेती केलेली आहे. तर मंडळी बघू शकता, आपल्याला इथं भरपूर भाज्या सापडलेल्या आहे. हे बघा, ही घोळाची भाजी आहे, घोळच म्हणतात ना हिला.
हो.
आणि ही आहे पाथऱ्याची भाजी. बघू शकता किती हिरव्यागार भाज्या आहे, दिसतात ना?
हो, भरपूर कवळी लसलस आहे हो.
हो मंडळी, ही आहे पाथऱ्याची भाजी, ही आहे घोळाची भाजी. किती हिरवागार कुंजीर आहे बघू शकता. त्याला वर बी पण आलेले आहे. झाल्या तीन प्रकारच्या भाज्या. हे बघा, ही ही आहे पुनर्नवा भाजी. मेथीपेक्षा 3 पट छान लागते बरं का ही भाजी खाण्यासाठी. हो, हे बघा, ही आहे पुनर्नवा. आणि मंडळी हा आहे काठेमाठ. हे बघू शकता, आपले ठिसूळ हाडे भरून काढणारा, आपले हाडे जोडणारा, याला म्हणतात काटेमाठ. बघू शकता किती मोठं झाड आहे, प्रचंड मोठी भाजी होईल हिची. आणि बघू शकता हा आहे लाल माठ. हे बघा, हा रक्त वाढवतो, रक्त शुद्ध ठेवतो असा हा लाल माठ. आणि मंडळी ही आहे बरं का आंबाड्याची भाजी. बघू शकता वरतून कापून नेलेली भाजीसाठी. हे बघा असे शेंडे शेंडे आणि याला असं छान बी आलेला आहे.
काटे असतात बियाला त्या.
तर चला मंडळी, जी भाजी घ्यायची आहे ना आपल्याला chilachi bhaji, ती थोडीशी लांब आहे, ती भाजी प्रथम घेऊया. बघू शकता किती हिरवीगार अशी chilachi bhaji आहे, किती दाट अशी पसरलेली आहे. हे बघा किती मोठी भाजी आहे. हे बघा ही. आणि भाजी फार सुंदर आहे बरं का. हे बघा ही अशी हिरवीगार भाजी घेतलेली आहे आपण. आता chilachi bhaji तुम्हाला ओळखूच आली असेल.
ही पहा किती छान भाजी दिसतीये आणि किती नाजूक पानं आहेत तिचे. आपण अगोदर एका पाण्याने धुवून घेतली. भुईसपाट असते ना ती पार जमिनीला पसरलेली, त्याच्यामुळे 2-4 पाण्याने धुवून घ्यायची बरं का अगोदर. आपण अजून एका पाण्याने धुवून घेऊ भाजीला. आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची किंवा हाताने बारीक तुकडे केले ना तरी पण पटकन तुटते ती. विळीने चिरून घेतली तरी चालतं, पण हे पहा असे पण तुकडे होऊन जातात बारीक. शिजायला पटकन शिजते, तर चवीला खूप छान लागते बरं का ही भाजी. सगळी भाजी अशीच तोडून घेऊ आपण. भाजीसाठी तेल टाकून घेऊ. कढई चांगली गरम झाली, तेल गरम झालंय, चमचाभर जिरे टाकून घेऊ. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपण आता तिखट टाकून घेऊ याच्यामध्ये. मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतलाय. हिरवी मिरची घातली ना तरी पण चालतं बरं का, छान लागते भाजी त्यांनी पण.
या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं बरं का. हे पहा, अगोदरच पाणी सुटलंय. आपण आता याच्यामध्ये मीठ टाकू. मिठाचं जास्त पाणी सुटन आणि वरचं पाणी घालायची अजिबात गरज नाही या भाजीला. चांगली तेलामध्ये आपण परतून घेतली. पण याच्यामध्ये घालू आता चवीनुसार मीठ. हे मिठाचंच पाणी सुटन बरं का चांगलं आता त्याला.
छान असं भाजीला पाणी सुटलंय.
हो, भाजीचा कलर कसा आलाय पाहिला का? लाल लाल पाणी आलंय सगळं. सगळं भाजीचा आरक उतरलाय, लाल लाल पाणी झालंय. भाजी छान शिजत आली. पाणी आटून द्यायचं आपल्याला भाजीचं सगळं. भाजी छान शिजून झाली. आपण याच्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. छान शिजली आता. आपण 5 मिनिटं अशीच आरावर ठेवू आता. भाजी चांगली शिजली बरं का. काडी पहा किती बारीक झाली. आपण आता 5 मिनिटं अशीच आरावर शिजून देऊ आणि मस्त गरम गरम भाजीची चव घेऊ. खाण्यासाठी आपली भाजी तयार झाली. कढई खाली घेऊ.
भाग्यश्री, पण भाजी खूप छान तयार झाली बरं का.
हो.
तर चला मंडळी या जेवायला. भाग्यश्री, आपण आपल्या भाजीची चव बघू कशी झाली. हा, बाजरीची भाकर आहे ना सोबत?
हो. हो आहे ना. कढई खाली घेऊ. गरम गरम भाजी आणि बाजरीची भाकर खूपच छान लागते बरं का खायला.
झाली वाटतं भाग्यश्री भाजी तयार ना?
हो, धरा.
तर मंडळी आपली भाजी तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला विनंती करतो या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवायला. तर मंडळी आपण आपल्या भाजीची चव बघू कशी झाली. आणि मंडळी भरपूर ताई आणि दादा आमच्या गावचा पत्ता विचारतात बरं का. तर आमचं गाव आहे साईबाबांची शिर्डी. साईबाबांच्या शिर्डीपासून आम्ही 15 किलोमीटर अंतरावर राहतो आणि आमचा जिल्हा आहे अहिल्यानगर. श्रीरामपूर संगमनेर रोडवर आमचं गाव आहे.
खूप छान झाली बरं का भाजी.
हो,
खाऊन पहा, चव सांगा कशी झाली.
बरं बरं, छान झाली भाजी.
हो.
वा मंडळी, एकदम छान. भाग्यश्री खरंच छान झाली.
हो.
तर भाग्यश्री, भरपूर ताई आणि दादा कमेंट करतात बरं का, आम्हाला तुमच्याकडे नक्की जेवायसाठी यायचंय, जेवायला यायचंय.
नक्की या, नक्की या.
मंडळी, येतील आपले दिवस. आम्ही शेतकरी आहोत, तुम्ही जरी आमच्याकडे आले तर आम्हाला काहीच अडचण नाही. अशा आयुर्वेदिक रानभाज्या तुम्हाला नक्की खाऊ घालणार, बरोबर ना?
हो.
लसूण लागवड सुरू करायची आहे आणि सूर्यफूल करायचं आहे. कारण मंडळी, आपण जे तेल खात आहोत ना, आमची इच्छा आहे जसं आम्ही शुद्ध तेल खातो ना तसंच शुद्ध तेल आम्ही तुमच्यापर्यंत पोच करणार आहोत, बरोबर ना?
हो.
तर मंडळी, मी तुम्हाला एक शब्द देतो, आम्ही सूर्यफूल केल्याच्या नंतर भरपूर ताई आणि दादांना आपलं तेल देणार आहोत बरं का. सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल, मोहरीचं तेल, अशा भरपूर व्हरायटीचं तेल देणार आहोत. ते पण प्रत्यक्ष कच्च्या घाण्यावरचं, लाकडी घाण्यावरचं काढलेलं तेल असणार आहे. तर चला मंडळी, तुम्हाला आजच्या चेलाच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही आपला गावची चव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बरं का, कारण की ही भाजी बघून इतरही जणांचा भरपूर फायदा होईल. तर चला मंडळी, पुन्हा परत आपण अशा नवीन एका रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.